नमस्कार लाडक्या बहिणींनो, ई के वाय सीची वेबसाईट परत एकदा चालू झालेली आहे आणि बघा इथे सक्सेसफुली जी आहे ती ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सक्सेसफुल ई के वाय सी कशी करायची हे आपण एकदम अगदी सोप्या पद्धतीने जे आहे स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. सोबतच ज्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी करताना समस्या येत आहेत तर त्यांची सर्व उत्तरे देण्याचा जो आहे आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी सोप्या पद्धतीने जी आहे ई के वाय सी आपल्याला बघायची आहे की कशा प्रकारे सक्सेसफुली ई के वाय सी आपण करू शकतो. चला मग आता सुरुवात करूया. तर बघा आता आपण e K Y C process step by step बघणार आहोत. तर इथे सगळ्यात पहिले तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot government या ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. त्यानंतर हे पहिलं पेज खुलणार आहे तुमच्यासमोर. तिथे बघा लाभार्थ्यांचा आधार क्रमांक टाकण्यासाठी सांगत आहे. तर इथे आधार क्रमांक आपला जो आहे एंटर करायचा आहे. पुढे बघा कॅप्चा येतो, कॅप्चा हा आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे आणि कॅप्चामध्ये जे काही दिले ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर खाली दोन ऑप्शन तुम्हाला मिळतील, एक मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही. तर इथे आपल्याला काय सहमत आहे निवडायचं आहे आणि ओ टी पी सबमिट या बटनावर जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा ओ टी पी बटनावर सबमिट केल्यानंतर दोन समस्या आता येत आहेत. एक पहिली समस्या काय आहे की गोल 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 फिरत आहे. ठीक आहे, ओ टी पी येत नाहीये, फक्त तिथं गोल राऊंडमध्ये तिथं जे आहे फिरत आहे. बघा जसं इथं दाखवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर आता काय करायचंय मग तुम्हाला, तर वाट बघायची आहे. ठीक आहे, वाट बघायची आहे, ओ टी पी जो आहे तो येईल. ठीक आहे, येईल. नाही तर मग काय असेल दुसरा प्रॉब्लेम, तुमचं इंटरनेट जे आहे ते इंटरनेट चेक करायचं आहे. इंटरनेट जर स्लो असेल तरी हा प्रॉब्लेम येत आहे. दुसरा काय आहे की बघा तुम्ही टायमिंग कोणता फॉलो करताय. जर समजा ई के वाय सी करत असताना तुम्ही जर रात्री उशिरा ई के वाय सी करत असताल तर मात्र तुमचं जे आहे ई के वाय सी पटकन होत आहे, किंवा सकाळी सकाळी जर तुम्ही सहा ते सात किंवा पाच ते सहाच्या दरम्यान करत असाल तर ई के वाय सी पटकन होत आहे. पण दुपारी काय होत आहे, दुपारी जे आहे नऊच्या नंतर सर्व जे लाडक्या बहिणी आहेत, बऱ्याच लाडक्या बहिणी जे आहेत ऑनलाईन जे नेट कॅफे असतात, ऑनलाईन मोबाईलद्वारे ई के वाय सी करत आहेत, त्यामुळे साईट जी आहे ती फार लोड होत आहे किंवा हँग होत आहे आणि ओ टी पीचा मग सगळ्याला प्रॉब्लेम जो आहे येत आहे किंवा साईट हँग होण्याचा प्रॉब्लेम येत आहे. ठीक आहे, बघा जर रात्री तुम्ही के वाय सी केली ना तर नाईंटी पर्सेंट चान्सेस आहेत तुमची ई के वाय सी सक्सेसफुल होण्याची. मी जितक्या पण ई के वाय सी केलेल्या आहेत त्या रात्रीच्या टाईमला केलेल्या आहेत. मग आता बघा पुढं काय करायचं आहे. आता आधार क्रमांक टाकला, कॅप्चा टाकला, मी सहमत आहे लिहिलं आणि ओ टी पी पाठवला. आता पुढे ओ टी पी पाठवल्यानंतर बघा इथे तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तुमच्याकडे दहा जो आहे दहा मिनिटं असणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे गडबड करायची नाही, जायचं व्यवस्थित जो ओ टी पी आहे तो इथे एंटर करायचा.
ठीक आहे. आता पुढे ओ टी पी टाकल्यानंतर इथे सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर पुढची स्टेप ओपन होईल. बघा, आता ही फार महत्त्वाची स्टेप आहे. इथे तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक विचारत आहे आणि त्यानंतर कॅप्चा. पण त्या बहिणींना असा प्रश्न आहे की इथे कोणाचं टाकायचं आम्ही, तर सोपं उत्तर आहे बघा, ज्या लाडक्या बहिणींचं लग्न झालेलं आहे त्यांनी आपल्या पतीचा जे आहे आधार क्रमांक इथे टाकायचा आहे आणि ज्या लाडक्या बहिणींचं लग्न झालेलं नाही त्यांनी काय करायचं आहे, आपल्या वडिलांचं जे आहे आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम काय, काही लाडक्या बहिणींचं असं म्हणणं आहे आमचे पती किंवा वडील जे आहेत ते हयात नाहीत, तर मग आम्ही इथे कोणता जो आहे आधार क्रमांक टाकायचा. तर तुम्हाला सांगू इच्छितो की सध्या तरी तुमच्यासाठी जे आहे ई के वाय सी तुम्हाला जे आहे ई के वाय सी करायची नाही आहे, थोडंसं थांबायचं आहे. इथे कुठलाही तुमच्यासाठी वेगळा ऑप्शन जे आहे देण्यात आलेला नाही. मग त्याच्यासाठी सरकार जे आहे आता सध्या चाचपणी करत आहे, काही ऑप्शन इथे ॲड होणार आहेत, ठीक आहे, किंवा मग वेगळ्या पद्धतीने जे आहे ई के वाय सी त्यांची होणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही आहे, सध्या पुरतं त्यांनी थांबायचं आहे आणि वाट बघायची आहे. आपल्याकडे जे आहे दोन महिने आहेत, दोन महिने असल्यामुळे त्यांनी चिंता करायचं काम नाही. सरकार त्या गोष्टींची चाचपणी करत आहे, लवकरच आपल्याला एक ते दोन दिवसात अपडेट मिळेल. पुढे बघा, आता ज्यांचं ओके आहे त्यांनी आपल्या वडिलांचा किंवा पतीचा इथे आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा जो आहे तो सॉल्व्ह करायचा आहे, इथे एंटर करायचा आहे आणि त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून ओ टी पी सबमिट करायचा आहे. मग आता पुढे बघा काय होईल. ओ टी पी सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी देण्यात येईल, परत एक मेसेज येईल. आता हा कोणाच्या याच्यावर ओ टी पी जाईल, समजा तुम्ही जर पतीचा आधार क्रमांक टाकलेला असेल तर त्यांचा जो मोबाईल नंबर आधारशी लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर हा ओ टी पी जाणार आहे. वडिलांचा टाकलेला असेल तर वडिलांचा जो आधार आधारला लिंक नंबर आहे त्याच्यावर तो ओ टी पी जाणार आहे, तुमच्या याच्यावर येणार नाही. ठीक आहे ना. मग आता त्यांच्याकडून तो ओ टी पी घ्यायचा आहे आणि इथं एंटर करायचा आहे. तुम्हाला दहा मिनिटं देण्यात येतील. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. आता सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर पुढे काय येईल, इथे तुम्हाला दोन प्रश्न विचारण्यात येणार आहेत आणि हे दोन प्रश्न जे आहेत ते फारच महत्त्वाचे आहेत. इथे बऱ्याच लाडक्या बहिणींनी जे आहे चुकीचं आन्सर दिलेलं आहे आणि यामुळे जे आहे त्यांचा लाभ जे आहे थांबू शकतो. पंधराशे रुपयाचा लाभ जो आहे तो कम्प्लिटली थांबू शकतो, कारण एक चूक एक चुकीचं आन्सर तुमचे पंधराशे रुपये तुम्ही गमावू शकता. बऱ्याच लाडक्या बहिणींनी कमेंटमध्ये मला सांगितलं आहे की सर आमच्याच्यानं चूक झाली आहे, पण इथे चुकीला माफी नाही, इथे कुठलंही दुरुस्ती करण्यासाठी जे आहे ते ऑप्शन देण्यात आलेला नाही, त्याच्यामुळे नीट लक्ष द्या. आता बघा पहिल्या प्रश्नामध्ये काय आहे, थोडासा कन्फ्युजनवाला प्रश्न आहे पण नीट वाचून घ्या. बघा पहिल्या प्रश्नामध्ये मी तुम्हाला सोपं करून सांगतो. पहिल्या प्रश्नामध्ये असं म्हणाले आहेत की तुमच्या घरामध्ये सरकारी सरकारी कोणी कर्मचारी नाही, ठीक आहे, सरकारी नोकरी कोणी करत नाहीये, सरकारी कर्मचारी नाही आणि निवृत्तीनंतर वेतनही घेत नाही, ठीक आहे, निवृत्तीनंतर सेवानिवृत्तीनंतर वेतनही घेत नाही, तर बरोबर आहे, बरोबर घेत नाही, म्हणून इथं पर्याय काय निवडायचा, हो. ठीक आहे, कन्फ्युजनवाला थोडासा प्रश्न आहे, पण मी तुम्हाला सोपं सांगितलंय. सरकारी कर्मचारी नाही आमच्या घरात आणि दुसरं म्हणजे आमच्या घरात कोणीही वेतन घेत नाही, त्यामुळे आमचं जे उत्तर असेल होय. पण या उलट जर तुमच्या घरात कोणी सरकारी कर्मचारी असेल आणि जर निवृत्तीनंतर किंवा निवृत्तीनंतर वेतन घेत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे नाही म्हणून निवडायचं आहे. पण मी काय म्हणतो की आता समजा जर सरकारी कर्मचारी असेल किंवा वेतन घेत असेल तर तुम्ही पात्र यादीमध्ये बसतच नाही, मग तुम्ही फॉर्म भरला काय नाही भरला काय, तुमचा एरी पण अपात्रच होणार आहे. पण फॉर्म भरल्यानंतर इथं काय प्रॉब्लेम होईल की आता जर समजा कर्मचारी आहे म्हणून तुम्ही जर इथं नाही असं जर उत्तर लिहिलं तर मग मात्र सरकारला जे आहे तुमचा डेटा जाणार आहे आणि सरकारला लक्षात येईल म्हणजे तुम्ही पात्र यादीमध्ये नसताना देखील लाभ घेतला होता. ठीक आहे, मग तुमच्याकडून जे आहे वसुली देखील होऊ शकते. ठीक आहे, पण त्यामुळे तिथं जे आहे तो पर्याय तुम्हाला आता होय निवडायचा आहे सर्वांनी. ठीक आहे, दुसरं बघा, दुसरा जो क्वेश्चन आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. बघा तुम्हाला नियम सांगतो, नियम काय आहे की दोन पेक्षा जास्त लाडक्या बहिणी जर एका घरात लाभ घेत असतील तर त्या अपात्र आहे, बरोबर, असा नियम आहे की ती लागू होत नाही योजना त्यांना. तर मग इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे काय म्हणते, एक विवाहित आणि एक अविवाहितच महिला लाभ घेत आहे का, तर तुम्ही म्हणायचं हो, हो आमच्या घरात जे आहे एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. ठीक आहे, हो. जर इथं तुम्ही परत नाही जर उत्तर दिलं तर मग तुमचा फॉर्म परत काय जे अपात्र होईल, कारण तुम्ही पात्रता यादीचे जे नियम आहेत, निकष आहेत त्याच्यामध्ये बसणार नाही. बघा इथे जात वर्ग तुम्हाला निवडायचा आहे. ठीक आहे, इथे वेगवेगळ्या जे आहेत जाती जाती प्रवर्ग दिलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही जे आहे एक निवडायचं आहे, तुमचं जे काही योग्य असेल ते. तर बघा इथे जे आहेत तिन्ही जे प्रश्न आहेत तुम्ही दोन प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे आणि इथे जात प्रवर्ग सिलेक्ट केलेला आहे. शेवटी तुम्हाला इथे एक बॉक्स दिसतो, त्याला तुम्हाला टिक करायचं आहे की बाबा मी जी काही माहिती देत आहे ती खरी आहे. ठीक आहे, आणि मग इथं सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता एकदा का सबमिट तुम्ही केलं तर बघा सबमिट केल्यानंतर तुम्हाला असा सक्सेसचा मेसेज येईल, तुमची ई के वाय सी जी आहे ती पूर्णपणे यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, मला आता कळाले असेल की सोप्या पद्धतीने जी आहे ती ई के वाय सी कशी करायची आहे. ज्या काही समस्या होत्या त्यांचं देखील मी निराकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.